सोशल मीडियावर उमेदवार विशाल पाटील यांची बदनामी, दोघांवर गुन्हा. संशयित सांगली घाटनांद्रेतील जिल्ह्यात खळबळ. मतदानाच्या एक दिवस अगोदर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांची व कुटुंबियांची सोशल मीडियावर बदनामी करून मतदारांवर प्रभाव पडेल असे कृत्य केल्याप्रकरणी सांगलीतील संजयनगर पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलाय. याबाबत जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. उमेदवार विशाल पाटील यांचे प्रतिनिधी गजानन साळुंके यांनी तक्रार दिली असून तानाजी जाधव राहणार सांगली व शुभम शिंदे राहणार घाटनांद्रे या दोघांविरुद्ध गुन्हा नोंद झालाय. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक सहा मे रोजी मतदानाच्या आदल्या दिवशी संशयित तानाजी जाधव यांनी इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूब पोर्टलवर लिंक टाकून विशाल पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांची सोशल मीडियावर बदनामी करण्याच्या उद्देशाने आणि मतदारांवर प्रभाव पडावा म्हणून संशयित जाधव यांनी हेतुपुरस्सर लिंक बनवून ती प्रसारित केली. तसेच विशाल पाटील यांचा व्हिडिओ तयार करून बदनामी केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. संशयित शुभम शिंदे याने खासदार संजय काका संपर्क नामक व्हॉट्सअप ग्रुप काढून मदनभाऊ गट विशाल पाटील यांच्यापासून अलिप्त, विशाल पाटील यांची सीट धोक्यात अशा मजकुराचा व्हिडिओ आणि इतर आक्षेपार्ह मजकुराचा व्हिडिओ प्रसारित केलाय. संशयित जाधव व शिंदे यांनी उमेदवाराची प्रतिमा मलिन करून मतदानावर गंभीर परिणाम होण्यासाठी बदनामी केल्याचे फिर्यादीत म्हटले असून त्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आलाय.